प्रश्न खूप आहे, मी आपला जास्त वेळ घेत नाही, पण मी थोडक्यात आपल्या सर्वांना सांगतो की हो, तुम्ही आला आणि सांगतो, होय मी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे आणि मी विधानसभा लढवणार आहे. आता तुम्ही म्हणाल कुणाच्या जीवावर लढवणार आहे? व्यासपीठावर सगळ्यांना मी सांगतो, तुम्ही सांगा, आज आपण काय मिळवलं तर ह्या लोकांचं प्रेम मिळवलं. आपण कुणाच्या जीवावर लढतोय तर मी पुन्हा एकदा सांगतो, मी तुमच्या जीवावर आणि छत्रपती उदयन महाराजांच्या आशीर्वादावर आज इथे आपण आलात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना संभ्रम अवस्थेत असाल की हा मेळावा घेतलेला आहे, तुम्ही पुढच्या भूमिकेत काय असाल, उमेदवारी कुठल्या पक्षाला जाईल, तुम्ही कुठल्या पक्षातून लढणार आहात, तुमचा राजकीय पक्ष कोणता. तर मी तुम्हाला खरंच सांगतो, आजपर्यंत मी जमवलेला माझा मित्र परिवार आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हाच माझा पक्ष. मगाशी नानांनी सांगितलं.